बातमी जतमधून. व्हाईस ऑफ मीडिया जत यांच्या वतीने ओळखपत्रांचे वाटप. व्हाईस ऑफ मीडिया शाखा जत यांच्या वतीने सत्तावीस जुलै रोजी पंचायत समिती गेस्ट हाऊस जत येथे बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीत उपस्थित पत्रकारांना संघटनेच्या वतीनं आगामी ओळखपत्रे देण्यात आली. तसेच शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनास जास्तीत जास्त पत्रकार बांधवांनी सहभागी होण्याच्या दृष्टीने सूचना करण्यात आल्या. यावेळी विजापूर गुहागर मार्गावर संघटनेचे नामफलक लावण्याचे ठरले. तसेच यापुढे दर महिन्याला मीटिंग घेऊन संघटनेच्या कामाचा आढावा घेऊन पत्रकारांच्या अडीअडचणी समजून त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे ठरले. बैठकीस संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष प्रकाश प्रकाश करगणीकर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चट्टर्गी, त्याचबरोबर संपादक राजू माळी, उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, प्रसिद्धी प्रमुख संतोष पोरे, तालुका संघटक हनुमंत शिंदे, सुनील घाटके, प्रबोध मेटकरी आदी संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.